राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मागच्या काही व्हिडिओमध्ये आम्हाला बऱ्याच मित्रांनी कमेंट केली होती का रानातल्या पार्टीचा एखादा व्हिडिओ बनवा. तर चला, आज आम्ही रानामध्ये म्हणजे धरणाच्या कडाला पार्टीसाठी आलो आहे. तर आमची आज चिकन पार्टी होणार आहे. तर चला मित्रांनो, आता हे निळवंडे धरण आहे, इथलं लोकेशन मी आपल्याला दाखवतो. इथं आज आमची एक झकास अशी पार्टी होणार आहे. तर मित्रांनो, हा पार्टीचा व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा मित्रांनो. तर चला, इथला लोकेशन, इथला परिसर, इथलं वातावरण कसं आहे ते मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला मित्रांनो, हे पहा, आज ह्या निसर्गरम्य वातावरणामध्ये धरणाच्या कडाला आमचे मित्र किसन पिचड यांच्या घराशेजारी आपली पार्टी होणार आहे, कारण त्यांचं घरच धरणाच्या कडाला आहे इकडं. आणि एकदम निसर्गरम्य असं वातावरण आहे. तसं आता उन्हाळ्याचं वातावरण आहे, पावसाळ्याचं एकदम निसर्गरम्य असं वातावरण राहत आहे. आणि इकडं हे निळवंडे धरण आहे. आता तो बऱ्याच वेळेस निळवंडे धरण मी आपल्याला दाखवला आहे. समोर आमच्या आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांचा जलसेतू, एकदम मोठा जलसेतू तुम्ही बरेच वेळेस दाखवले. आणि इकडं जे समोर आहे ना, पर्यटकांसाठी मोठं टेंट हाऊस होणार आहे आमचे जे मित्र आहे ती किसन पिचड यांच्या. तर अजून त्याचं काम बाकी आहे. तो बा प्रकाश आहे समोर, प्रकाश पण आला आहे आज मित्र प्रकाश आहे समोर. तो गेला त्या टेंट हाऊसवर. भीमा आदाला सांगितलं होतं का भीमा आदाला पण पार्टीमध्ये घ्या, पण आता त्याला सवड नाही मित्रांनो, ते जनावरांचे पाठीमागं काम राहत आहे. आणि इकडं मस्तपैकी आता चालेल तयारी कोंबडीची. तर आमचे मित्र ते किसन पिचड, काय काय पार्टी करायची म्हणतात आज?
आज आपल्याला ना चिकन टिक्का आणि कालवण बनवणार आहे आपण.
रसा बनवायचा.
रस्सा बनवायचा.
चिकन टिक्का आणि रसा. आता त्या चिकन टिक्का कसा राहता मी आता खायला नाही अजून, पण आज हे त्याच्यामुळेच इकडे आलो. हे आचार्य ते एकदम उत्कृष्ट. आणि इकडं जेवणाची सोय कोणाला जर बोटिंगसाठी यायचा असला तर उत्तम अशी आपल्या गावरान पद्धतीनं जेवणाची पण मस्त सोय होणार आहे ह्या टेंट हाऊसवर. तर मित्रांनो, हे पहा, इकडं स्वयंपाक झाला आमचा. तर स्वयंपाक करत असताना पण आमच्या काही मित्राची म्हणजे प्रतिक्रिया तेच आचार्य कसा स्वयंपाक बनवण्याचा, चिकन टिक्का आणि रसा, तसेच भाकरी आणि गावरान भाकरी आपल्या चुलीवरच्या तीन दगडांची चूल मस्तपैकी मांडली इकडे पहा. अजून काही पाहुणे येणार आहेत, पण आता सध्या आम्ही इथंच आहेत. भात शिजलाय ना आता?
भात शिजलाय आता.
भात शिजलाय मित्रांनो.
आपण कालवण बनवू.
कालवण बनवणार आता तुकाटे मोका झाला. पण इकडे एकदम निसर्गरम्य वातावरण आहे बरं का मित्रांनो. कोणाला जर इकडे पर्यटनासाठी यायचं असलं ना तर नक्कीच येऊ शकतात. या टेंट हाऊसचं काम बाकी आहे अजून. कधी होईल टेंट हाऊसचं काम, किती दिवसांनी होईल अजून?
15 दिवसामध्ये पूर्ण फायनल काम होईल. मग आपण ही कॅम्पिंग साईट बनवणार आहे.
कॅम्पिंग.
तर हे कॅम्पिंगचं नाव आपण देणार आहे निळवंडे बोटिंग अँड कॅम्पिंग.
असं ना.
तर चला मित्रांनो, असा निळवंडे बोटिंग अँड कॅम्पिंग. सध्या जर पर्यटक आले तर मग सोय होईल का जेवणाची?
तर जेवणाची सोय होईल ना, ऑर्डरप्रमाणे आपण जेवण बनवून देऊ, जसं पाहिजे तसं.
राहायची सोय नाही होणार सध्या?
तर राहायची सोय सध्या तरी पण आपण राहायची सोय पण करू, कारण दुसरी साईट आहे कॅम्पिंगची, तिकडे आपण मामाच्या साईट आहे ना कॅम्पिंगची, तिकडे आपण शिफ्ट करू शकतो.
चालेल मित्रांनो, चला आता मस्तपैकी आता आपण हे पार्टीला सुरुवात करणार. मी स्वयंपाकाला भात शिजला आहे बाकीचा. तर हे टेंट हाऊसचं काम किती दिवसांनी होईल का काम पूर्ण ह्या?
एक 15 दिवसामध्ये.
15 दिवसात मित्रांनो पूर्ण होणार आहे ह्या टेंट हाऊसचं काम. मग नक्कीच आम्ही आमच्याशी संपर्क साधा, तसेच नाही आमच्याशी संपर्क तर मग यांचा मोबाईल नंबर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहेत. पण त्यानंतरसुद्धा हे काम पूर्ण झाल्यानंतर पूर्ण या कामाचा आढावा आम्ही तो व्हिडिओ सेपरेट बनवणार आहेत. मित्रांनो, ही सर्वसाधारण किती किलोची कोंबडी आहे?
ही 4 किलो ते 390 ग्रॅम.
4 किलो 390 ग्रॅमची कोंबडी. आणि ह्या आता हिचा म्हणजे पीस बनवायचं काम चालू आहे मस्तपैकी. ही रानातच पार्टी आहे मित्रांनो, एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये ही पार्टी आहे. आणि आमचे मित्र ते किसन पिचडे एकदम उत्कृष्ट आचार्य ते आणि त्यांच्याच हस्ते आज आपल्याला ह्या जो जो आयटम आपल्याला पाय भेटणार ना, तो आज त्यांच्याच हस्ते बनवायचे आज. आणि आम्ही या पार्टीचा आनंद लुटायसाठी इकडे आलो प्रकाश आणि आम्ही. इकडलं वातावरण थोडं धुक्याचं वातावरण असल्यामुळे मित्रांनो चांगला काही लोकेशन दिसत नाही, पण अनेक वेळेस दाखवले. चला तर दोस्तांनो, आता या पूर्ण चिकनचं आपण म्हणजे त्या कोंबडीचं पूर्ण पीस केलं ते आता. तर आता काय करायचं आपल्याला म्हणता?
आपल्याला चिकन मसाला, आता चिकन टिक्का आहे नाही का, ते आता जरा भिजत घालायचं आपल्याला नाही का, मॅरिनेट व्हायसाठी.
सुरुवातीला चिकन टिक्का म्हणजे करण्यासाठी आता मित्रांनो मलाही माहीत नाही ती गोष्ट कशी आहे वस्तू. आता त्यात कोणता मसाला वापरला तो?
हा टिक्का मसाला आहे.
टिक्का मसाला आहे मित्रांनो. त्या किती टाईम घालायचा आता भिजत आपल्या?
हा एक 15 एक मिनटं, 5-10 मिनटं नाही का, द्यायचं भिजत घालून.
अंडी वापरतात नाही का त्यात?
त्याच्यामध्ये अंडी टाकली तर मग चांगलं चव येते नाही का.
तर ते सेपरेट आहे मित्रांनो, तो सेपरेट आपल्याला चिकन टिक्का करायची आणि ह्या रश्यासाठी ठेवायची का आपल्याला?
हा, हे रस्स्यासाठी ठेवायचं.
म्हणजे दोन आयटम येते, चिकन टिक्का आणि हा रसा बनवायचा आपल्याला याचा.
अंडा घ्या ना एक.
अंडा घे. किती अंडी वापरली याच्यामध्ये?
याच्यामध्ये आपण 3 अंडी वापरणार आहे.
आणि मटण किती असेल सर्वसाधारण?
हे 1 किलो मटण आहे.
1 किलो मटणामध्ये मित्रांनो 3 किलो ते आपलं 3 अंडी वापरल्यात आणि मग टिक्का मसाला वापरला आहे आपण. तर आता हा टिक्का मसाला हा कसा बनवतात ना मित्रांनो, हा पण मी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, पाहत राहा. तर आता हे थोडा वेळ आपण हे असंच मुरात टाकणार आहे भिजत.
आधी हे करायचा रस्सा.
मग हे भिजत घालून मग ते बनवून घेऊ आपण.
एकदम लालसर असा त्याला कलर आलाय पहा मित्रांनो. त्याच्यात मध्ये आपण म्हणजे तो हे टाकलाय ना, टिक्का मसाला टाकल्यामुळं मग त्याच्यात लाल कलर आलाय.
टिक्का मसाला. टिक्का मसाला म्हणजे ते मक्याचा पीठ राहत आहे.
हां.
आणि मग आपले बाकीचे मग कलर, थोडा कलर टाकायचा नाही का?
कलर टाकलाय का?
कलर राहते थोडा, म्हणजे कलर यासाठी लाल कलर. आता हे आपण हे भिजत घालू.
हा, थोड्या वेळ आपण भिजत घालणार आहे ती आणि तोपर्यंत रसा बनवून घेणार. आपले तीन दगडांच्या चुलीवर आज आपला हा स्वयंपाक, मस्त भाकरी, भात. आणि आता चला, ह्या भिजत घातलाय. ह्या टिक्का मसाला आपण बनवणार नंतर ते कसा ते आपण दाखवणार. तर चला, आता आपण सुरुवातीला आपण हा रसा बनवून घेणार आहे ते. आणि इकडं मस्तपैकी म्हणजे एकदम धरणाच्या कडाला आहे आपले हे. हे धरण भरपूर मोठं आहे मित्रांनो, एवढं काय आपण दाखवलं नाही, पण हे धरण एकदम मोठं आहे असं मित्रांनो. तर मग आता आपण रस्सा बनवणारच ना, त्याच्यासाठी कांदा कापायचा काम चालू आहे. असा उभा कांदा कापून आता आपण रश्श्यासाठी ही तयारी चालू आहे. एवढं मटण आपण रश्श्यासाठी ठेवलं आहे. इकडं एवढं आपण आता हे मुरा घातला आहे मटण, थोडा भिजत घातलं आहे हे चिकन टिक्क्यासाठी. आज आपली एकदम धमाल अशी पार्टी होणार आहे. बऱ्याच मित्रांची इच्छा होती का आम्हाला हा चिकन पार्टीचा व्हिडिओ रानातला बनवा. तर नक्कीच आज आपल्या सगळ्या मित्रांच्या कमेंटचा मी विचार करून आणि हा व्हिडिओ आज आपल्यासाठी बनवतो आहे. चला दोस्तांनो, आता आपल्याला ना रस्सा बनवायचा ना, तर आता ही तयारी चालू आहे. तर आता आपण म्हणजे आमचे जे मित्र आहेत ना किसन पिचड, यांनी सुरुवातीला आता त्या तेल ओतून घेतलं आहे टोपामध्ये. आणि मग आपला इकडं चिकनचं पीस तर तयारच आहेत म्हणायला. ते काय हो?
मसाले हा.
मसाले का?
हा, आपला गावठी मसाला.
गावठी मसाला तयार केला मित्रांनो तो. आणि मग आता या उमून घ्यायचे का?
हा, कांद्याला फोडणी देऊन घेऊ.
हा, कांद्याला सुरुवातीला फोडणी द्यावं लागेल. तेलामध्ये कांदा चांगला असा परतवून घ्यायचा मित्रांनो. आता ते गोष्टी तर नाही सांगायला लागते नाही का, कारण परतवायच्या गोष्टी ह्या प्रत्येकालाच माहीत आहेत मित्रांनो. चांगला लालसर होईपर्यंत आता तो कांदा परतवून घेणार आहे ती. तर आज झणझणीत आपण मटणाचा रस्सा आणि टिक्का. आता टिक्का ही वस्तू म्हणजे थोडा हा पदार्थ नवीनच आहे, तो मी पण कधी खायला नाही, पाहिलं नाही. आमच्या काही मित्रांनी पण पाहिलं नसेल आणि खायला असेल किंवा नसेल, पण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून खायचं नाही भेटणार मित्रांनो, पण पाया भेटणार आहे नाही का. चला, आता कांदा चांगला परतवून वजक वजक जरा. तर मग दोस्तांनो, तिकडं आपला कांदा जो परततोय आता आणि इकडं बाकीची तयारी चालू आहे. तो कोथिंबीर कापून घ्यायचं काम चालू आहे. आता कोथिंबीर बारीक चिरून घेतात. म्हणजे ज्या ज्या मसाला लागणार आहे ना आपल्याला ह्या रश्श्यासाठी, त्या मी आपल्याला प्रत्यक्ष दाखवणारच आहे. आता बाकीची सगळी तयारी चालू आहे.
तर चला दोस्तांनो, आज पार्टी करत असताना विशेष म्हणजे आमचे गुरुवर्य, आमचे आदरणीय श्रीराम लांडे सर, ते पुण्याला शिक्षक आहेत. तर त्यांना सुट्टी असल्यामुळं मग ते सहज, म्हणजे त्यांची वस्ती इकडंच आहे मित्रांनो समोर, सहज आले आमच्याकडे. मग त्यांनी माहीत झालं होतं आम्ही आलो, मग आले भेटायला. ते आमचे सबस्क्रायबर पण आहे ती आणि नेहमी आमचे व्हिडिओ पाहतात. तर चला जाणून घेऊया थोडीशी त्यांची प्रतिक्रिया. तर नमस्कार सर.
नमस्कार.
तर तुम्ही आमचे व्हिडिओ नेहमी पाहता का?
हो, नेहमी बघतो आम्ही.
कसं वाटतं आपल्याला?
व्हिडिओ एकदम दर्जेदार आहेत. म्हणजे आपली जी बोलीभाषा आहे ती बोलीभाषा जिवंत ठेवण्याचं काम तुमचे खरे व्हिडिओ करतात. आणि ते व्हिडिओ पाहत असताना म्हणजे आपली जी संस्कृती आहे ती संस्कृती जपण्याचं काम तुम्ही तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करतायत. व्हिडिओ एकदम साधे असतात, त्याच्यामध्ये काय बडेजाव नसतो. जे काय आहे, जे रियालिटी आहे ती रियालिटी त्या व्हिडिओमध्ये असते. त्यामुळं हे व्हिडिओ जवळजवळ सगळ्यांना आवडतात. तरी अजूनही ते खूप म्हणजे जेवढे पोचायला पाहिजे तेवढे अजून पोचलेले नाहीत आणि ते पोचतील अशी मी आशा करतो. आणि ही तुम्हाला शुभेच्छा देतो की असेच दर्जेदार व्हिडिओ तुम्ही बनवत राहा आणि आपली संस्कृती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही ती जपा.
तर मित्रांनो, मी नेहमीच आपल्याला सांगतोय का ह्या म्हणजे आमच्या ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून तर पैसा, चॅनल ग्रोथ ह्या गोष्टी बाजूला राहिल्या, पण अशी काही मौल्यवान माणसं आम्हाला भेटतात. आता इकडं समोर आमचे मित्र आहेत किसन पिचड, कधी हाक मारली तर आमच्या म्हणजे हाकेला जागे होतात. हे सर, असे आदरणीय सर, जे आमच्या एक सर्वसाधारण माणसाला भेटतात आणि आमची वाहवा करतात. तर ह्या वाहवाची सुद्धा आम्हाला काही गर्व नाही मित्रांनो, पण त्यांना आवडतात. तर पैशापेक्षा यूट्यूबवर माणसं कमावल्यात याचा मला खूप अभिमान आहे मित्रांनो. चला, आपला आता कांदा परतलाय मस्तपैकी. मग आता ह्या मटणामध्ये हळद, मीठ, बाकी काय काय घालवलं आहे?
बस हळद आणि मीठ.
हळद आणि मीठच घालवले. आता हे मटण पण आपण याच्यामध्ये आता या तेलात टाकणार आहे, या कांद्यामध्ये परतेल कांदा आहे त्याच्यामध्ये. तर मटण शिजेल आधीच मित्रांनो तोंडाला पाणी येत आहे, पण आता कसं आहे, <laughs> काय आता भेटणारच आहे. तर चला, धुकट पण भरपूर होत आहे. कसं आहे आता तीन दगडाच्या चुलीवर आपला स्वयंपाक आहे हा. आणि किती माणसाचा स्वयंपाक आहे आपला आता?
सात माणसांचा.
7 ते 8 माणसं आहेत मित्रांनो. आणि हा स्वयंपाक चालू आहे मित्रांनो मस्तपैकी इथं आता. तर बरेचसे काही पाहुणे आमच्याकडे आले. आपण कुठले, कुठून आले?
पुण्यावरून आलो.
पुण्यावरून आले ते, पुण्यावरून आले ते.
माझे मित्र आहेत.
लांडे सर.
लांडे. हां. हे पण मित्रच आहे.
चला.
खूप वेळा आलो.
आज ह्या यांना आपली ओळखही झाली.
हो.
आणि माणसं पण भेटतात नाही का.
चला आता मग याच्यामध्ये आता हे जे मटण आपण उमात घातलं आहे, थोडा थोडा पाणी ठेवायचा, जसा रसा लागत तसा तापून पाणी त्याच्यात टाकायचा. पाणी शक्यतो आपण तापूनच टाकतोय, आता याचं सांगायची गरज नाही मित्रांनो. आणि मग नंतर आपण त्या लोणावणार आहे ती. आणि मस्तपैकी एवढं झाल्यानंतर आपण जो टिक्का हा जो कसा बनवतात तो पण बनवणार आहेत. आणि मग नंतर आपली ही जेवणासाठी पंगत बसणार आहे. तर अजून आपली भाकरी करायची आहे चुलीवर, म्हणजे आहारावरच्या भाकरी आहेत त्या. तर आता आपला म्हणजे ह्या चिकन शिजला आहे. मग याच्यामध्ये आता ही जी ग्रेव्ही बनवली होती, जो मसाला होता तो आपण तेल टाकून त्याच्यामध्ये टाकून घेतला आहे. आणि जे शिजलेला ज्या चिकन म्हणजे मटण आहे ते आपण साईडला काढून ठेवलं आहे. आता बाकी आता त्याच्यामध्ये काही फोडणी द्यायची आपल्याला, म्हणजे आता काही मसाला, कोणकोणता मसाला आणला ती?
आपण कांदा लसूण आणलाय, एव्हरेस्टचा चिकन मसाला आणलाय, आणि अजून धना पावडर आहे, परत संडे मसाला आहे, परत मिरची पावडर आहे.
हां. हां. तर एवढं मसाला आहे ती. आणि हा आपला घरचा मसाला,
हा गोडा मसाला आहे, आणि एव्हरेस्टचा हा ग्रेव्हीचा मसाला आहे, आणि हा दुसरा अंबारी गोडे मसाला.
ग्रेव्हीचा मसाला. तर मित्रांनो एवढं मसाले आहेत.
एवढे आपण टाकणार आहे.
किती मसाले आहेत एकूण? म्हणजे 10, 9-10 आहेत का?
3, 4, 5, 6, 7 मसाले आहेत.
7 मसाले आहेत मित्रांनो. आणि हा आपला घरचा मसाला. चला आता हे एवढं मसाला एकत्र करून हे आता चालेल फोडणी द्यायचं काम. आता एक झणझणीत असा आपला हा जो रस्सा होणार आहे. आणि त्यानंतर मग हा रस्सा झाल्यानंतर आपण तो टिक्का बनवून घेणार आहे. त्यासाठी आपण मग तिकडे ते थोडं भिजत घातलं आहे. 1 किलो मटण आहे त्या.
हा 1 किलो, 1 किलो ठेवला आहे.
नाही नाही नाही, त्या टिक्क्यासाठी.
टिक्क्यासाठी 1 किलो ठेवला आपण.
हा टिक्क्यासाठी 1 किलो, बाकीचा आपण इकडे वापरला आहे. तर मस्तपैकी मित्रांनो आज आपल्या बऱ्याच मित्रांच्या कमेंटमुळं आपला हा चिकन पार्टीचा व्हिडिओ बनवतोय. तर मग आमचे जे मित्र आहेत ते त्यांचा आता मग ते मसाला एकत्र करायचं काम चालू आहे गावरान पद्धतीनं आमच्या. अरे प्रकाश, भूक नाही लागली? तर प्रकाश आलाय. मग चला आता ही ग्रेव्ही मस्त बनवून घेतली आपण. दुकाटे लागत आहे मित्रांनो एवढे मसाला आता म्हणजे धना पावडर, काही मटन मसाला सगळे सांगितल्याप्रमाणे एवढे मसाला आता एकत्र करून आणि आपण मस्तपैकी आता या रश्श्याला मस्त फोडणी देणार आहे. ती थोडासा काही दूर होतोय मित्रांनो.
तर आता ही जी आपल्या घरच्या मसाल्याची जी फोडणी आहे ना आपण, आणि त्याच्यात काही बाकीचा मसाला टाकत, तर ही आता एकदम तेल सुटेपर्यंत जवळजवळ आपण याची चाचणी घेणार आहेत. म्हणजे व्यवस्थित म्हणजे त्या रश्याला अशी चव होते. तर आता 1-2 मिनिटामध्येच आपली ही फोडणी आता मस्तपैकी तयार होईल. बाकी सगळा कोथिंबीर बिथंबीर कापून तयार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ पूर्ण म्हणजे एकदम असा आपला मस्त इंटरेस्टिंग आहे. आपण शेवटपर्यंत पाहाल अशी अपेक्षा आहे. याच्यानंतर मग आपल्याला लगेच आता जो टिक्का आहे तो बनवणार आहेत. आहारवरच्या भाकरी तांदळाच्या बनवायच्या आहेत ना?
बाजरीच्या.
बाजरीच्या भाकरी. आणि मित्रांनो, असंच हे आपले हेच पदार्थ आपल्याला या पर्यटनाला आल्यानंतर भेटतील आपल्या ऑर्डरनुसार. तर कोणाला ऑर्डर करायचं असेल तर मी पहिले सांगितलं आहे का आपण ऑर्डर करू शकतात. राहायची सोय होईल आपल्याला इथं, पर्यटनाची सोय होईल. जवळजवळ आता आपल्या मसाल्याला पूर्ण असा तेल सुटत आला आहे. जी ग्रेव्ही आहे. असा रसा आपण घरी बनवतोय, पण मग रानामध्ये मित्रांसोबत पार्टीला ती वेगळीच मजा राहते. तर आता आपली ग्रेव्ही ही पूर्ण झाली. हा पूर्ण मसाला तेल सुटेपर्यंत आपण तयार केला आहे आणि याच्यामध्ये ज्या उमावला होता मटण ते पण आपण टाकून दिलं आहे. तर आता आवश्यकतेनुसार गरम करून पाणी आपण त्याच्यात टाकीत राहणार आहेत की जेवढा माणसाला आपल्याला हा रसा बनवायचा ना 7-8 माणसासाठी, तेवढ्याच प्रमाणात आपण बनवणार आहेत. तर चला, आमचे जे मित्र आहेत ते एकदम उत्कृष्ट आचार्य आहेत. कोणाला या घरी बनवायचं असेल तर ते घरी बनवून देतील आणि इथं तर आपला पर्यटन सर्वांना आम्ही वारंवार आपल्याला सांगतोय. तर चला, आता आपण आवश्यकतेनुसार जेवढा आपल्याला रसा लागेल तेवढा रसा आपण बनवून देतो आता. ते पहा, आपला शिजलेलं मटण आपण याच्यामध्ये टाकून दिलं आहे. या ग्रेव्हीमध्ये एकदम अशी जेवढा तेल सुटेपर्यंत आणि जेवढी आटू ना तेवढ्या या रश्याला, या मटणाला एकदम अशी टेस्ट येते असं आमच्या मित्रांचं म्हणणं आहे. कारण आपण या बनेल नाही, ते आचार्य त्याच्यामुळं मग आणि दिसायला पण एकदम अशी मस्त वाटते का असं वाटत आहे का आताच भूक लागायला सुरुवात झाली. मित्रांनो, किती तुम्ही म्हणजे जेवण करून आले ना तरी ह्या पहिल्यानंतर आपल्याला आवश्यक भूक लागणारच, कारण ही बनवण्याची पद्धतच तशी आहे. पहा,
थोडं पाणी.
हा, थोडंच पाणी. तर मग काही पाणी तापवलं आपण, तर थोडंसं पाणी टाकू आपण याच्यात. बाकी मग नंतर थोडं थोडं तापून जसा लागेल तसा. तर जवळजवळ आता ही चाचणी, हे पूर्ण आपला मटणही उमला आहे, ह्या पूर्ण आपला तयारी झाला आहे मित्रांनो. आता याच्यात आवश्यकतेनुसार रसा टाकू, आपला पाणी टाकू आणि रसा बनवू. म्हणजे जवळजवळ हे आपला आता पूर्ण झाला. तर मित्रांनो, आपला तिकडं आता रसा शिजतोय आणि आपल्याला थोडा पियासाठी पाणी अपुरा आला होता. मग आता प्रकाशन मी आलोय पाणी न्यायला इथं ह्या धरणावर. कळशी आणली ती पा, इकून घे ना चांगला कुठंतरी बुडून. आता हा इथंच घे, इथं जवळूनच घे. तर मग आता इथं स्वच्छ पाणी घेऊ आपण कळशी भरून. आणि आपले जे चिकन पार्टी चालली ना मित्रांनो, तिथं त्या झाडांमध्ये तिथं चालेल. हां, चला आता आपण इकडून मस्तपैकी पाणी घेतोय या धरणातून, स्वच्छ असं पाणी घेऊन जाऊ. धरणाचा स्थिरावा पा, पसारा पा केवढा मोठे, हिच्यापेक्षा खाली आहे लांब आणि इकडे वर आहे भरपूर लांब. लय खोलात नको जा, याला खोली भरपूर आहे मित्रांनो या धरणाला. रस्सा आता तयार झाला आहे मित्रांनो. मग आता जे चिकन आहे आपण इकडं मुरात टाकलं होतं थोडा वेळ, त्याच्यात मसाला घालून, त्याच्यामुळे त्याला कलर आला आहे मस्त. आता आपण टिक्का बनवतोय. आता ह्या टिक्क्याला आहे ना मित्रांनो, काही भागामध्ये लॉलीपॉप म्हणतात, आता आम्ही लॉलीपॉप म्हणतोय, काही भागात टिक्का म्हणतात. तर रस्सा झाला आहे, आता हा आपण लॉलीपॉप टिक्का हे बनवायचं काम चालू आहे आता. अशी ही रंगतदार रंगतदार आमची ही रानातली आजची पार्टी. तर हा टिक्का किती मिनिटात तयार होईल आता?
ते काय 1 ते 1.5 मिनिटामध्ये तयार होईल शिजून.
एक दीड तर लगेच आता म्हणजे जसं आपण भजी तळतो अशाच पद्धतीनं, पण मग ह्या चिकन आहे मित्रांनो थोडासा चांगला शिजून द्यायला लागत आहे. असा हॉटेलमध्ये सुद्धा आपल्याला भेटत आहे आणि आपण ऑर्डर केलं तर आपल्याला असा घरी पण बनवून भेटेल. आता ह्या पहिल्यांदाच खातोय आम्ही या पार्टीच्या रूपानं. चला, आता हा पण आपला आयटम तयार होईल. भातही शिजलाय, रसाही झालाय. नंतर याच्यानंतर आहारावरच्या बाजरीच्या भाकरी करणार आहेत आपण.
हे दाखव पाणी कडेलाच बसलेलं.
आणि हे पहा, एकदम कडाला बसलो आम्ही धरणाच्या एकदम कडाला बसलो मित्रांनो एकदम. हे पहा, धरणाची पातळी तशी म्हणजे पारवर राहते, पण आता खाली गेली, बरीचशी खाली गेली पातळी. आता यानंतर मित्रांनो आरवरच्या बाजरीच्या भाकरी आपल्या होणारच आहेत आणि ते पण भाकरी आमचे मित्र किसन पिचड हेच करणार आहे ते, कारण हे आमची सगळी आज पोरापोरांची पार्टी आहे.
आणि इकडे दुसरं पण सर आलं. सर, आपण कुठून आलं ते?
देवगाववरून आलो.
देवगावरून आले का?
हा.
ते सर देवगावरून आले. त्यांची मी त्यांना ओळखीतोय, पण ते नेमका त्यांचं तोंडावर माझ्या पाहण्यात आहे, पण <laughs> नेमका डॉक्टर आहेत का आपण?
डॉक्टर हा.
हां, तर मित्रांनो ते डॉक्टर आहेत. काय नाव सर आपलं?
लहामटे.
हां, लांबटे सर. हां, लांबटे सर जनावरांचे एकदम उत्कृष्ट डॉक्टर आहेत ते. आणि भाऊरावला ओळखीत आहे आमच्या?
हो हो.
हां, ते पण आमचे मित्र आहेत ते. तर ते पण आपले व्हिडिओ नेहमीच पाहतात. आता ह्या पार्टीच्या रूपाने मित्रांनो बरेच माणसं आपल्याला भेटले तिकडं. ते सर दाखवले मगाशी. चला, कसं काय वाटले आमच्या पार्टी इकडं?
छान आहे.
छान आहे ना? वातावरण मस्त आहे ना? चला, अजून अर्धा एक तासात आपण मस्त आता जेवणार आहे ती, पण मग तोपर्यंत भाकरी होत्यात, मग तोपर्यंत आता हे आपला लॉलीपॉप तयार करायचं काम चालू आहे. तर आता आहे ना दोस्तांनो, आपला लॉलीपॉप तयार आहे बा. तर आमचे मित्र आचारी ते, इकडे डॉक्टर आहे ते, दुसरे आमचे मित्र आहेत, काय नाव तुमचं? शरद. तर आम्ही आता हे लॉलीपॉप खातोय. प्रकाश आहे आमचा मित्र, पण तो त्या साईडला, तो आमचा कॅमेरामॅन आहे. तर एकदम मस्त हे लॉलीपॉप आपण पहिल्यांदा खातो मित्रांनो, एकदम चविष्ट आहे. तर या मित्रांनो, आज आमची पार्टी कशी वाटली? <clears throat> तर आपण पण लॉलीपॉप खायला येऊ शकतो मित्रांनो. चला, आता या लॉलीपॉप आपण ताव मारून घेऊ आता सुरुवातीला. तर आता कसा लॉलीपॉप आपलं तयार झालं होतं, मग आम्ही लॉलीपॉप पण खाल्लं. आता प्रकाश अजून खातोय. कसं काय वाटलं प्रकाश लॉलीपॉप? मस्त ना? आणि मग आता हे लॉलीपॉप खाल्लं आपण सध्या नाश्ता म्हणून. बाकी आपला रस्सा भात हे तर झाला आहे, अजून आपल्याला जेवण करायचे आहे. तर आता इकडं मस्तपैकी पीठ मळायचं काम झालं आहे बाजरीचा. मग काय आज बाजरीच्या भाकरी करायच्या आहेत काय?
हा, बाजरीच्या भाकरी करू ना आज.
आहारावरच्या. आता तवा ठेवला आहे मित्रांनो मस्तपैकी तिकडं पाच चुलीवर. आणि आता ह्या आहारावरच्या बाजरीच्या भाकरी आपली पाय भेटणार आहेत. आणि आता त्या आमच्या पार्टीमध्ये भात भाकरी लॉलीपॉप झालं. तर चला, आता मस्त पीठ मळून आता आहारावरच्या भाकरी होणार आहेत बाजरीच्या. मित्रांनो, ह्या भाकरी झाल्या त्या पहा. कायम करतात काय भाकरी?
नाही, असं कधी मध्ये वाटलं तर मग करायचं, नाही का?
कधी कधी मध्ये ना? हां, चालेल.
मग कसं जरा बरं वाटत आहे नाही का?
प्रॅक्टिस आहे बा.
एक दिवस स्वयंपाक केला तर बरं वाटत आहे.
हां, प्रॅक्टिस आहे बा. म्हणजे भावी काळात तुम्ही आता आचारी आहे ती, तुम्हाला ह्या करायचे म्हणजे मग आता हे सगळंच आला पाहिजे.
कधी कधी म्हणजे वैताग आला का मग बनवायचं नाही का?
हां, नाही बरोबर आहे. आणि स्वयंपाक याच पाहिजे ना, भाकरी याच पाहिजे. कधी आपले मिसेस वगैरे घरी नाही राहती, मग त्या टायमाला आपल्याला काही उपाशी मरण्यापेक्षा मग या लागत आहेच ना. तर मित्रांनो चला, आता बाजरीच्या भाकरी मस्तपैकी. आहार किती भाकरी बनवायच्यात?
बनवू आपण 4-5 भाकरी बनवू ना.
हा, मग काय आपण 4-5 वगैरे आहेत ना, जास्त नाही. चला आता मस्त आहाराच्या भाकरी होतील आणि शेवटच्या आपला भाकरीच होणार आहेत आणि मग आपली पंगत जेवायला बसणार आहे मस्तपैकी. चपात्या बिपात्या येतात का तुम्हाला?
हा, चपात्या येतात बाजरीच्या, तांदळाच्या, भाकरी म्हणजे सगळ्याच आपण कोणत्याही करून घ्या नाही का आपण.
हे सगळ्याच सगळ्याच. हां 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 तर मित्रांनो, ही भाकर सुद्धा काय लागलं? पाणी, पाणी घे प्रकाश, पाणी घे. तर मित्रांनो, भाकरी करणं म्हणजे ह्या तरी काय एवढा सोपा काम नाही मित्रांनो. भाकर करता करता कधी कधी ती फाटूनसुद्धा जाऊ शकते. तव्यावर टाकताना ती तव्याच्या बाहेरसुद्धा जाऊ शकते. तर ही सुद्धा एक कला आहे मित्रांनो. चला, आता भाकरी होतात मस्तपैकी आहारावरच्या आपल्या बाजरीच्या. तर मित्रांनो, एक भाकर आहाराला, एक तयो, अशी ही आहारावरच्या. हे पहा, आहारावरच्या एकदम खरपूस भाकरी मित्रांनो. हे पहा, एकदम खरपूस भुजले. एक तयो एक आहाराला अशा पद्धतीनं. आता ह्या चार पाच भाकरी टाकणार आहे ते. तर दोस्तांनो, हे पहा, ह्या दोन भाकरी झाल्यात आणि ही पूर्ण एकदम मोठी भाकरी आहे पहा, एकदम पळपाट एवढी, सगळ्यात मोठी भाकर मित्रांनो ही. आणि मित्रांनो, आता इडं काय म्हणजे स्वच्छतेबद्दल कोणी नाव ठेवू नका, कारण इथं सगळा दगड मातीचा राज आहे मित्रांनो. रानातली पार्टी आहे आपली, माती म्हणजे मस्त तीन दगडांच्या चुलीवर. अजून किती मला बनवायच्यात म्हणता भाकरी?
अजून दोन बनव ना.
म्हणजे दोन झाल्या का म्हणजे झालाच बा. तर चला, इकडे दोन बनल्यात, तिकडे एक, म्हणजे अशा दोन बनवल्या का पाच भाकरी आपल्या झाल्या. सगळा स्वयंपाक झाला आहे आणि आता आपली पंगत बसले जेवायला. तर मग आता वाढायचं काम चालू आहे. आरो भाजलेल्या बाजरीच्या भाकरी, मस्तपैकी चिकन रसा, आता लॉलीपॉप तर आपण खाऊनच घेतलं, लिंबू कांदा तोंडी लावाय, भात. आज आम्ही मित्र आहोत, शरद पिचड, डॉक्टर लहामटे सर, किसन पिचड, प्रकाश आणि मी. तर मित्रांनो, चला आता मस्तपैकी आपण हे पहा, मस्तपैकी आपला चिकनचा रसा. तर स्वयंपाक बनवताना तर मी दाखवला. उत्कृष्ट असा आमचा आचारी, यांनी भरपूर आम्हाला सहकार्य केला. सर, पार्टी मस्त वाटली ना आमची?
हो, एकदम छान, मस्त.
तर चला, आपलं शरद पिचड आपली बाय बाय करतात. आता आपण बसतो जेवायला मस्तपैकी. सर, रसा मस्त झाला ना?
एकदम मस्त झाला. आपला आचारीच मस्त चांगला.
<laughs> आचारीच मस्त होते ना आमच्या, रसा मस्त झाला आहे.
बसा ना तुम्ही.
तर चला मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून इच्छा होती, आमच्या बऱ्याच मित्रांच्या कमेंट आम्हाला येत होत्या का तुम्ही रानातला एखादा पार्टीचा व्हिडिओ बनवा. तर मग आपल्या मित्रांच्या कमेंट आज आम्ही पुऱ्या केल्यात. तर चला मित्रांनो, आता मस्तपैकी आपण जेवायला बसतोय. अशा प्रकारची आपली ही रानातली आजची पार्टी चालू आहे. कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ, नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.